नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. बऱ्याच ताईंचं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सुरू आहे. हे गुरुवारचं व्रत करत असताना आपण कलश मांडणी करतो आणि त्या कलशावर श्रीफळ म्हणजेच नारळ सुद्धा आपण स्थापन करत असतो. तर बऱ्याच वेळेला या नारळाला तडा जातो आणि बऱ्याच ताईंच्या नारळाला तडा सुद्धा गेलेला आहे अशा कमेंट्स मला आलेल्या आहेत. मग नारळाला तडा गेल्यावर शुभ अशुभ यामागे काय संकेत आहेत, त्याचबरोबर नारळाला तडा जाऊ नये म्हणून काय करावं आणि ठीक आहे आता नारळाला तडा गेलाच आहे तर पुढे काय करायचं आणि अजून बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नारळ ज्याला आपण श्रीफळ सुद्धा म्हणतो, श्रीफळ हे देवी लक्ष्मीचं फळ आहे. असे मानले जाते की भगवान विष्णू पृथ्वीवर प्रकट झाले तेव्हा त्यांनी देवी लक्ष्मी, कामधेनू गाय आणि नारळाचे झाड सोबत आणले होते. यामुळेच नारळ माता लक्ष्मीला अतिशय प्रिय मानले जाते. प्रत्येक पूजेमध्ये नारळाचा आपण वापर करतो. नारळाच्या आत ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिमूर्ती वास करतात अशी सुद्धा एक मान्यता आहे. अशा स्थितीमध्ये जेव्हा आपण घरामध्ये कोणतेही कार्य करतो, कोणतीही पूजा, व्रत वैकल्य, शुभ कार्य करतो तेव्हा प्रथम स्थान आपण नारळाला म्हणजे कलश मांडणी करतो आणि मग बाकीची पूजा करतो. या व्यतिरिक्त असेही मानले जाते की भगवान शिवशंकरांना सुद्धा नारळ आवडतं. नारळावर जे तीन ठिपके असतात ना, ज्याला आपण नारळाचे डोळे म्हणतो, तर हे तीन ठिपके भगवान शंकरांचे तीन डोळे दर्शवतात. बृहस्पतीचा कारक नारळ आहे अशी सुद्धा एक मान्यता आहे. जेव्हा आपण कलशावर नारळ ठेवतो तर कलशावर नारळ ठेवल्यावर ठेवल्यावर गुरु बृहस्पती सुद्धा खूप प्रसन्न होतात आणि त्यांची आपल्यावर शुभ दृष्टी असते असं सुद्धा मानलं जातं. त्यांच्यासोबत आनंदी राहिल्याने घरात सुख समृद्धी तर येतेच, पण गुरूंचा आशीर्वाद सुद्धा आपल्या जीवनामध्ये कायम राहतो. एवढं महत्त्व नारळाचं जेव्हा आपण कोणत्याही पूजेमध्ये कलश मांडणी करतो ना तर त्यावेळी असतं. आणि आता बघा थंडीचे दिवस आहेत. थंडीच्या दिवसामध्ये काय होतं की बाहेरचं जे तापमान आहे ते अचानक बदलतं. म्हणजे थंडी कधी कधी खूप जाणवायला लागते, कधी कधी आपल्याला थंडी जाणवत नाही. म्हणजे बघा कधी कधी आपण काय करतो, आता थंडी झालं रात्री फॅन वगैरे सगळं बंद करून झोपतोय, पण अचानक मध्ये दोन चार दिवस काय की फॅन लावतोय, बऱ्याच वेळा तो एसी लावतोय, एवढं गरम होतंय. तर हे तापमानामध्ये जो बाहेर बदल होतो ना तर याचा नारळावर फरक पडतो. नारळाच्या आतलं तापमान आणि बाहेरचं बदलतं तापमान याच्यामुळे नारळाला तडा जाऊ शकतो. त्याच्यामुळे हा मी पूजेचा नारळ आहे, कलशावर कलशावर ठेवलेला आहे, मग नारळाला तडा गेला म्हणजे माझ्यासोबत काही शुभ अशुभ होणार असं अजिबात नाही. वातावरणातील होणाऱ्या बदलामुळे आणि नारळाच्या आतलं तापमान वेगळं याच्यामुळे थंडीमध्ये जास्त नारळाला तडा जातो. आणि आता बघा थंडीच्या दिवसांमध्ये जे दुकानांवरती सुद्धा नारळ ठेवलेले असतात ना, तर दुकानांमध्ये सुद्धा बऱ्याचशा नारळांना तडा गेलेला असतो या वातावरणाच्या बदलामुळे. त्याच्यामुळे पहिली गोष्ट, काहीतरी चुकीचं झालं, काहीतरी माझ्याकडून चूक झाली, माता लक्ष्मी नाराज आहे, माझ्यासोबत काही वाईट होणार, माझ्या घरात वाईट होणार, असं अजिबात नाही. वातावरणातील बदलामुळे नारळाला तडा गेला आहे. आता नारळाला तडा गेला आहे, मग काय करायचं, तर जे तुमचं नारळ आहे तडा गेलेलं ते घरामध्ये ठेवू नका, ते तुम्ही प्रवाहित करा. किंवा जिथं निर्माल्य वगैरे ठेवण्यासाठी नदीकाठी, तलावाकाठी कुठे कलश असतात तर तिथे त्या कलशामध्ये टाकून द्या. किंवा तुमचं स्वतःचं शेत असेल, रान असेल, आजूबाजूला कुठे मोकळी जागा असेल तर थोडंसं जमिनीमध्ये ते नारळ दाबून दिलं तरी सुद्धा चालतं किंवा प्रवाहित केलं तरी सुद्धा चालेल, पण तडा गेलेला नारळ घरामध्ये ठेवू नका. आणि मग आता समजा येणारा पुढचा गुरुवार आहे तर त्या गुरुवारी काय करायचं की नवीन नारळ आणून ते कलशावर ठेवायचं आहे. डोक्यामध्ये शंभर विचार आणायचे नाही. पहिलं तडा गेलेलं नारळ प्रवाहित करायचं, दुसरं नारळ आणायचं आणि ते कलशावर मांडायचं आहे. आता नारळाला तडा जाऊ नये म्हणून काय करायचं की जेव्हा आपण बघा गुरुवारी पूजा मांडतो तर शुक्रवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी काय करायचं, एखादं छोटंसं पातेलं वगैरे घ्यायचं जे आपण चहा करण्यासाठी किंवा आपला भात लावण्याचा कुकरमध्ये डबा वगैरे जसा असतो ना तर तसं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी भरायचं आणि त्या पाण्यामध्ये नारळ ठेवायचं, म्हणजे त्या नारळाला ओलसरपणा ओलसर ओलसर राहतं आणि त्याला तडा जात नाही. हे आपण करू शकतो. आता पूर्ण नारळ भिजवायपर्यंत एवढं पाणी भरावं का, तर काही नाही. जसं आपण कलशावर बघा तांब्याच्या तांब्यामध्ये आपण कलशावर नारळ ठेवतो, फक्त खालचा भाग थोडासा भिजलेला असतो, तेवढं जरी भिजलेलं राहील एवढं पाणी ठेवलं किंवा जेवढं तुम्हाला अंदाजे ठेवायचे तेवढं ठेवलं तरी चालेल, नारळाला तडा जात नाही. दुसरं तुम्ही काय करू शकता, एक कपडा तुम्ही ओला करा आणि त्या ओल्या कपड्यामध्ये नारळ गुंडाळून तुम्ही ठेवू शकता आणि तो कपडा वाळला की परत त्याच्यावर पाणी स्प्रे करायचं किंवा तो कपडा ओला करून परत त्या नारळाला गुंडाळायचा, असंही करू शकता. आणि प्रत्येकाच्याच नारळाला तडा जातो असं नाही, नारळाला तडा जात नाही. त्याच्यामुळे देवघराच्या आजूबाजूला कुठे फरशीवर न ठेवता, काही आता आजकाल फर्निचर असतं, चौरंग असतं, काहीतरी असतं ना देवघराच्या आजूबाजूला, तिथे त्याच्यावर आणि त्याच्यावर एक कपडा तुम्ही झाकून ठेवा. तर असं नारळ ठेवलं तरी सुद्धा चालतं. त्यामुळे ही शंका तुमची क्लिअर झाली आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर मिळालं असेल की नारळाला तडा गेला म्हणजे शुभ अशुभ अशा कोणत्याही गोष्टी नाही, हे सगळं आपल्या मनाचा खेळ आहे. आणि तरी सुद्धा तुम्हाला जर वाटलं की चला बाबा नारळाला तडा गेला, माझ्याकडून काही चूक झाली का वगैरे, तर बघा देवापेक्षा मोठं दुसरं काहीही नाही. सरळ देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, धूपबत्ती लावायची आणि देवीचं स्मरण करून माफी मागायची. जी काही चूक भूल झाली असेल त्यासाठी माता लक्ष्मी मला क्षमा कर, जी काही सेवा मी केलेली आहे ती मनापासून केलेली आहे त्याचा स्वीकार कर. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कोणतेही देव कोणतेही गुरु कधीच आपलं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार असतं, ते आपले भोग असतात, ते आपलं प्रारब्ध असतं. त्याच्यामुळे देव माझं वाईट करेल, देव मला शिक्षा देईल असं काहीही नसतं. या उलट देव जो असतो ना, आपण ती सेवा करतो, तुम्ही एक वेळा जरी श्री गुरुदेव दत्त म्हटलं, श्री स्वामी समर्थ म्हटलं किंवा तुम्ही ज्याही देवाला मानता त्यांचं नाव घेतलं तर देव ते एक वेळा घेतलेलं नाव सुद्धा त्याचं जे पुण्यफळ आहे तुम्हाला व्याजासकट परत करत असतो. काय होतं की आता असं काही नाही रात्रीतून तुम्हाला हे होणार ते होणार, पण जी आपण सेवा करतो ना त्याचं फळ म्हणजे आपले जे प्रारब्ध असतात, आपले जे भोग असतात त्याची तीव्रता जी आहे ती सेवेमुळे कमी होते. त्याच्यामुळे हा भ्रम काढून टाका की चूक झाली की देव शिक्षा देतो. देव कधीच शिक्षा देत नाही. देव उलट आपले जे प्रारब्ध आहेत, भोग आहेत, त्याची जी तीव्रता आहे ना ती कमी करतो जी आपण सेवा करतो ते. पण नकळत काही गोष्टी चुका झाल्या त्या आपल्याला कळाल्यावर त्या चुका आपण पुन्हा पुन्हा करायच्या नाही. पण ज्या वेळेला आपण मुद्दामून काही गोष्टी करतो माहीत असताना, जेव्हा मुद्दामून माहीत असताना कळतपणे आपण गोष्टी करतो तर त्याचे जे मग आहेत ना ते मग आपलं प्रारब्ध भोग ह्याच्यामध्ये जमा होतं आणि मग अजून पुढे आपले जे भोग आहेत ना ते तीव्र होऊ शकतात. त्याच्यामुळे नकळतपणे चुका झाल्या गोष्टी सोडून द्या जेव्हा कळाल्या तेव्हा, पण कळतपणे काही चुका करू नका. नमस्कार.